नुकतंच संपूर्ण देशभरात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच दिनाचं औचित्य साधत प्रत्येक शहरामध्ये विविध कार्यक्रम पार पडले. याच पार्श्वभूमीवर बदलापूर पश्चिम महालक्ष्मी तलाव येथील अमर जवान शहीद स्मारक या ठिकाणी माजी सैनिकांच्या उपस्थितीत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक किरण भोईर यांनी सदरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी माजी सैनिकांसोबत नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी भारत देश लवकरच महासत्ता बनणार असून भारत देश पाचव्या अर्थव्यवस्थेवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या अर्थव्यवस्थेचा देश होणार असल्याचं सांगत किरण भोईर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचं विशेष कौतुक केलं. तसेच यावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघ माळशेज घाट येथे भारतातील सर्वात मोठी दोन हजार फूट झीप लाईन आणि एक हजार फूट भव्य अशा तिरंगाच्या ध्वजारोहणाची नोंद गिनीज बुकात होणार असल्याचं किरण भोईर यांनी म्हटलं आहे. काय म्हणाले आहेत माजी नगरसेवक किरण भोईर, पाहूया.
अमर जवान शहीद स्मारक महालक्ष्मी तलावाच्या या ठिकाणी माजी सैनिक या ठिकाणी गणतंत्र दिवस हा आज साजरा केला जात आहे. खरं तर त्यांच्यातनंच मी ही नेहमी प्रेरणा घेत असतो आणि प्रचंड संख्येने उपस्थित असलेले या प्रभागातील नागरिक देखील होते. आज आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बदलापूरवासियांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.